नमस्कार. या देवी सर्व भूतेशु मातृ रुपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आई, माता तिचं पांग आपण कधीच फेडू शकत नाही. पण पितृसत्ताक सरकारी संस्थांमध्ये आईचं अस्तित्वच कुठेतरी हरवून गेलं होतं. जन्मदात्रीचं नाव आपल्या कुठल्याच ओळखपत्रावर नसणं कित्येकांना खटकत होतं. तसं ते आपल्या संवेदनशील देवाभाऊंना देखील खटकायचं. मग काय, त्यांनी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस अशी खणखणीत स्वतःची ओळख करून दिली आणि राज्यात नवा पायंडाच पडला. 1 मे 2024 पासून सगळ्या शासकीय कागदपत्रांवर आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलं. खरं तर बंधनकारक म्हणण्यापेक्षा बंधन जोपासण्यासाठी, घट्ट करण्यासाठी देवाभाऊंनी हा निर्णय घेतला. खरं तर यालाच मातृपूजा म्हणतात. देवाभाऊंनी या निर्णयामुळे प्रत्येक मायमाऊलीला सन्मान दिला, तिला तिची ओळख दिली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माऊली या निर्णयामुळे धन्य झाले. असा महाराष्ट्राच्या सुपुत्राबद्दल विरोधक मात्र कायम बोटं मोडत आले आणि त्यांच्या प्रत्येक निर्णयाला मोडता घालण्याचा प्रयत्न करत आले. सदाचार अपना न सको तो, पापों में पग ना धरना, पुष्प नहीं बन सके तो तुम, काटे मत कर मत रहना. असो, पण सत्तांध झालेले हे विरोधक काट्यांसारखे कायम टोचत राहणार, पण कोट्यावधी माय माऊलींच्या प्रेमाचं, विश्वासाचं कवच देवाभाऊंना सुरक्षित ठेवेल आणि त्यांच्या मातृपूजनाला कुठलाच धक्का पोहोचणार नाही हा विश्वास आहे. जय माता दी.